बंद करायला सांगितलं नाही का गाळे?
सांगितलं.
कधी सांगितलं? ते म्हणतात आम्हाला कोण बोललाच नाहीये.
बंद काही गरज नाही त्याला.
आणि जर पडला, एखादी घटना घडली तर जिम्मेदारी कोण घेणार? इंजिनियर आहेत तुम्ही.
आम्हाला
पण लोकांच्या जीवाची पर्वा नाही का तुम्हाला?
पण कसं पडणार आहे? कट करतोय, पडणार नाही.
कट करण्यापेक्षा त्यांना खाली करून ते जे काय सरसकट कारवाई करा ना, हे थुकळावायची कामं कशाला करते Vasai Virar महानगरपालिका?
तर कट केला बघ असला आता.
आता हा कट केला, हा खाली पडणार आणि समजा जर कदाचित तुम्हाला गॅरंटी नाही पडणार आणि पडला तर जिम्मेदारी कोण घेणार?
शंकरांना.
कोण शंकरांना?
हे नाला सोपाराला आहे.
नालासोपारा शंकरांना वरती तोडक कारवाई चालू आहे आणि तुम्ही
नाही, आम्हाला बोलले नाही ना आम्हाला काय पण आम्हाला काय येऊन कोणी बोलले नाही बिल्डरनी.
कोणीच बोलणार नाही.
ते हे खाली करायला.
नाही, पण आता हे तुमच्या लॉटरीला परमिशन आहे का?
अभी 2 महीने हुआ।
ऊपर तोड़ तोड़ रहे हैं, पता है आपको?
वो तो पता ही है।
तो अगर ऊपर से स्लैब भी गिरा तो?
अभी गिर सकता है क्या?
बोला नहीं आपको महानगर पालिका ने कुछ बोला नहीं क्या?
ये महानगर पालिका।
तो ऊपर तोड़ रहे हैं, नीचे आप है, अगर ऊपर से स्लैब भी गिरा तो?
वो तो अभी
आपको किसी ने बोला नहीं तोड़ रहे?
नहीं.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या मनवेलपाडा गावामध्ये. या ठिकाणी Vasai Virar शहर महानगरपालिकेची तोडक कारवाई सुरू आहे. ही इमारत आहे आणि या इमारतीच्या वरती इंजिनियर सुद्धा आहे आणि तोडक कारवाई सुरू आहे. आणि खालती आपण जर पाहिलं तर शॉप आपल्याला उघडे दिसतात. म्हणजे कशा प्रकारे Vasai Virar शहर महानगरपालिका हे काम करते हे आपल्या निदर्शनास आणण्याचं काम मी करतो. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी अगोदर या बिल्डरकडनं हप्ते घेतात आणि नंतर त्यांना प्रोटेक्शन देतात आणि नंतर अंगलटी आलं तर डेमोलेशन करतात. त्यातलाच हा प्रकार आहे. आता खालती हे जे गाळे आहेत, आपण जर पाहिलं तर वरती तिथे तोडक कारवाई सुरू आहे आणि खालती जे आहेत ते गाळे उघडे आहेत. खालच्या लोकांना आपला जीव धोक्यात टाकला. आपण त्या दुकानदाराशी बोलण्याचा प्रयत्न करू. ये आपका दुकान है?
हाँ जी।
कितने साल से चला रहे?
अभी 2 महीने हुआ।
ऊपर तोड़ तोड़ रहे हैं, पता है आपको?
वो तो पता ही है।
तो अगर ऊपर से स्लैब भी गिरा तो?
अभी गिर सकता है क्या?
बोला नहीं आपको महानगर पालिका ने कुछ बोला नहीं क्या?
ये महानगर पालिका ने कुछ,
कुछ नहीं बोला? पक्का कुछ नहीं बोला?
महानगर पालिका वाले ने कुछ नहीं बोला है।
कुछ नाही बोला. म्हणजे बघा, महानगरपालिकेचे इंजिनियर वरती आहेत, वरती तोडक कारवाई सुरू आहे आणि खालती हे जे गाळे आहेत हे गाळे अक्षरशः उघडे आहेत. म्हणजे Vasai Virar शहर महानगरपालिकेचे इंजिनियर यांना पदवी नेमकी कोणी दिली असा प्रश्न आता निर्माण होतो. इथे एक महिला, तिच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करू. मॅडम, आपका दुकान है?
मेरा नहीं है. क्या है?
तो आप क्या कर रही है यहाँ पे? आप क्या कर रही है?
मेरा तो ये दुकान है मेरा.
तो ऊपर तोड़ रहे हैं, नीचे आप है, अगर ऊपर से स्लैब भी गिरा तो?
वो तो अभी
आपको किसी ने बोला नहीं तोड़ रहे?
नहीं, अभी तो कोई
किसी ने नहीं बोला. देखो, यहाँ से यहाँ पे आवाज आ रहा है.
वो आए.
तुमचं दुकान आहे का?
हा.
मग वरती तोडतात आहेत, खालती तुम्ही दुकानात आहेत, जर पडलं बिडलं आणि जर काय झालं तर कोण जबाबदार?
आता काही आम्हाला बोलले नाही नाही
महानगरपालिकेने काहीच सांगितलं नाही.
काही आले, काही माहिती नाही. माहिती का वरती काम चालू पाडायचं.
हे तुमच्या स्वतःच आहे की भाड्याचं आहे? कोणाकडनं घेतलं भाड्याने?
किशोर पाटील कडून.
किशोर पाटीलकडनं. कोण किशोर पाटील?
ते यांचे गावाला आहे.
किशोर पाटील यांच्याकडनं त्यांनी भाड्याने घेतलेला आहे आणि वरती तोडक कारवाई सुरू आहे आणि खालती सर्रासपणे आहे. तरी देखील आपण इंजिनियरशी बोलण्याचा प्रयत्न करू. बोर्ड लिहिलेला असं वाटतं की ते हॉस्पिटल आणि आतमध्ये यांचे काय धंदे चालू आहेत बघा. या इथे लॉटरी चालू आहे आतमध्ये. आहे का परमिशन आहे का तुम्हाला?
नाही, ते शेठच्या आपला माहिती.
कोण आहे शेठ?
शंकरांना.
कोण शंकरांना?
हे नाला सोपाराला आहे.
नालासोपारा शंकरांना वरती तोडक कारवाई चालू आहे आणि तुम्ही
ते आम्हाला बोलले नाही ना आम्हाला काय परमिशन, आम्हाला काय येऊन कोणी बोलले नाही बिल्डरनी. बिल्डर ते हे खाली करायला
कोणीच बोललं नाही. नाही, पण आता हे तुमच्या लॉटरीला परमिशन आहे का?
परमिशन आता मला माहिती.
हे अलाउड नसताना बघा हे काय धंदे चालतात. म्हणजे Vasai Virar शहर महानगरपालिका नेमकं काय करते, कोणाला समर्थन करते हे याच्यावरनं दिसून येते. आता हे लॉटरीचं, राजश्री लॉटरीचं इथे हे चालू आहे आणि राजश्री लॉटरी लोटोला सर्रास बंदी आणि सर्रास कोणतरी शंकर अण्णा वगैरे कोणतरी आहे ते असे येतात बाहेरून आणि असे धंदे करतात. तुम्ही वरती तोडक कारवाई करतायत, खालती ते गाळे सगळे उघडे आहेत, त्यांना तुम्ही बंद करायला सांगितलं नाही का गाळे?
सांगितलं.
कधी सांगितलं? ते म्हणतात आम्हाला कोण बोललाच नाही.
बंदाची काही गरज नाही त्याला. नाही का पडणार?
आणि जर पडला एखादी घटना घडली तर जिम्मेदारी कोण घेणार?
नाही पडणार.
इंजिनियर आहेत तुम्ही, पण लोकांच्या जीवाची पर्वा नाही का तुम्हाला?
आम्हाला नाही नाही, पण कसं पडणार आहे? मग कट करतोय, पडणार नाही.
कट करण्यापेक्षा त्यांना खाली करून ते जे काय सरसकट कारवाई करा ना, हे थूक लावायची कामं कशाला करते Vasai Virar महानगरपालिका?
तर कट केला बघ असला बघ.
आता हा कट केला, हा खाली पडणार आणि समजा जर कदाचित तुम्हाला गॅरंटी नाही पडणार आणि पडला तर जिम्मेदारी कोण घेणार? पडला तर जिम्मेदारी कोण घेणार? हे बघा खाली दाखवा, हे बघा, ही जिम्मेदारी कोण घेणार? खालच्या खाली करा ना. का किशोर पाटीलनी पैसे दिलेत का?
अहो, मी येते, आम्हाला वरून हेड ऑफिसवर
सहाय्यक आयुक्त कुठे आहेत तुमचे?
ऑफिसला मीटिंग आहे ना.
ऑफिसला आहे. बघा, सहाय्यक आयुक्त ऑफिसला गेलेले आहेत. खरं तर हा डेंजर झोन आहे, इथे यायला नको होतं, परंतु खालती लोकांची जीव कशी धोक्यात टाकतात हे आपल्याला दिसून येते. इंजिनियर असं म्हणतात की काही होणार नाही, परंतु जर तुम्ही तोडक कारवाई करताय तर सरसकट करा ना. हे थूक लावायची कामं कशाला करताय? याचा अर्थ कुठेतरी तुम्हाला पैसे घेऊन त्यांना दाखवण्यासाठी किंवा शासनाला फसवण्यासाठी तुम्ही कारवाई करताय का? या सगळ्या विषयी आपलं काय मत आहे? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.